माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यांतील शिळा. मराठीचा असा अगाध महिमा सांगणारे ज्ञानपीठ पुरस्कारप्राप्त कवी कुसुमाग्रज म्हणजेच वि. वा. शिरवाडकर यांचा 27 फेब्रुवारी हा जन्मदिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. परंतु अर्ध्यापेक्षा जास्त मराठी भाषिक लोकांना हे माहीत नसणार. त्याचं कारण म्हणजे आपल्या मराठी घरांमध्ये इंग्रजीचं इतकं प्रभुत्व आहे की रोज आपण मराठी बोलत असताना किती इंग्रजी शब्द वापरतो हे आपल्याला कळतही नाही. आणि हे इंग्रजी शब्द त्यांचा उगम जसं काही आपल्या मराठीतूनच आलेला आहे अशा प्रकारे आपण त्यांचा वापर करत असतो. पालकही आपल्या मुलांच्या मागे इंग्रजी शिका, इंग्रजी बोलता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, वाचता आली पाहिजे यासाठी आग्रह करत असतात. परंतु एखादी भाषा, परकीय भाषा शिकत असणे हे चुकीचं नाही. ती शिकत असताना आपली भाषा सोडून देणे हे चुकीचं आहे. आजकाल शाळांमध्ये मुलांसाठी वैकल्पिक विषय ठेवले जातात, मराठी, संस्कृत. आणि मग पोरं संस्कृतमध्ये जास्त गुण प्राप्त होतात यासाठी संस्कृत घेतात आणि मराठी असूनसुद्धा मराठीला सोडून देतात. याचा परिणाम असा होतो की एखाद्या दुकानात गेलं आणि दुकानदारांनी म्हटलं की 73 रुपये झाले, तर पोरं म्हणतात, काका इंग्रजीत सांगा, आम्हाला मराठी आकडे कळत नाही. मराठी असूनसुद्धा साधे साधे मराठी आकडे न येणे किती लाजिरवाणी गोष्ट आहे. इंग्रजी शिकणे चुकीचं नाही, परंतु इंग्रजी शिकत असताना आपल्या मराठीला कुठेतरी कमी लेखणे हे चुकीचं आहे. आपण आपल्या मराठीला माय मराठी म्हणतो. मराठीला आपण आईचा दर्जा दिलेला आहे. मग आपल्या आईलाच आपण कमी लेखतो हे बरोबर आहे का? नाही. या मराठीने आपल्याला आपल्या भावना व्यक्त करायला जागा दिली आहे. तिच्या कुशीत आपण वाढलो आहो, खेळलो आहो. मग आपल्या या मराठीलाच सोडून देणे किती चुकीचं आहे. आपल्या मराठी मातीत मोठे मोठे संत महंत छत्रपती शिवाजी महाराजांसारखे महान व्यक्तिमत्व होऊन गेले आहेत. त्यामुळे आपली मराठी ही कुठेच कमी नाही. आपण सर्वांनी ती शिकली पाहिजे, तिचा आदर केला पाहिजे. पालकांनीसुद्धा आपल्या पोरांना मराठी शिकण्यासाठी जसं इंग्रजी शिकण्यासाठी आग्रह करतात तसंच त्यांना मराठी येते का यासाठी पालकांनी प्रयत्न केले पाहिजे. मराठी घरातले असून मराठी न येणे ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. इथे रशियामध्ये शिकत असताना मला या रशियन लोकांकडून एक गोष्ट खूप शिकण्यासारखी वाटते, जी आपण सगळ्यांनी शिकली पाहिजे. रशियन लोकांचं त्यांच्या रशियन भाषेवर इतकं प्रेम आहे, त्यांना त्यांच्या भाषेविषयी इतकी आपुलकी आहे की ते म्हणतात, तुम्हाला आमच्याशी बोलायचं आहे, आमच्याशी संवाद साधायचा आहे, तर तुम्ही आधी आमची रशियन शिका. तुमच्यासोबत बोलण्यासाठी आम्ही इंग्रजी शिकणार नाही. इथे खूप कमी लोकांना इंग्रजी येते, कारण इथे सगळं पूर्ण रशियाभर रशियन भाषाच चालत असते. एकदा मी रशियावरून भारतात जात असताना माझ्या विमानामध्ये माझ्या बाजूला एक रशियन होती, जी जर्मनीमध्ये राहत होती. तर ती जर्मनीमध्ये राहते, त्यामुळे तिला इंग्रजी येते. तर आम्ही बोललो एकमेकांशी, तर तिला मी सहज म्हटलं की इथे लोकांना खूप कमी इंग्रजी येते. तर ती चिडूनच बोलली की आम्हाला या भाषेचं काहीच काम पडत नाही, त्यामुळे आम्ही ही भाषा शिकत नाही. एवढं त्यांचं त्यांच्या भाषेविषयी प्रेम आहे. अशा प्रकारे आपणसुद्धा आपल्या मराठीवर प्रेम करायला पाहिजे, आपल्या मराठीविषयी आपुलकी दाखवायला पाहिजे. आणि नुकताच आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. इतकी महान आपली मराठी आहे, त्यामुळे आपण ही शिकली पाहिजे. कारण मराठी लोकच मराठीचा आदर करणार नाही तर दुसरे परकीय भाषा असणारे लोक आपल्या भाषेचा कसा आदर करतील? आपल्या मराठीचं जतन करणे हे आपल्याच हातात आहे. त्यामुळे परकीय भाषा शिकत असताना सुद्धा आपण आपल्या भाषेचा आदर केलाच पाहिजे. चला तर मग आपण आपल्या मराठीवर प्रेम करूया, मराठीचं जतन करूया आणि पुढे येणाऱ्या सर्व पिढ्यांना मराठीचे महत्त्व पटवून सांगूया. तेव्हाच या मराठी भाषा गौरव दिनाचं सार्थक होईल. सर्व मराठी भाषिक लोकांना मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप शुभेच्छा. धन्यवाद.